धर. खा साखर.
घे बाय अक्कू.
देत काय?
तुम्ही वास्तविक देव काय होता?
घे.
हा, साखर बरोबर. अरे अरे आज्याक आणलास काय? आणलं काय?
आम्ही शुभेच्छा दिले कर.
ए केक खा त्या मनान गायता बघा.
बघा या मेला.
चला चला, काप काप काप, लवकर काप. पप्पानं हातात घातलं. हे चला तुम्ही, चला बाय बाय.
अच्छा तो हम
अरे जा, जा, खा, जा.
बाबू येतो.
काय येत बाबू? चला चला तुम्ही चला म्हणून सांग.
सांभाळू का?
बाबू हो.
अच्छा तो हम चलते.
नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तरी बघा आमच्याकडे सगळी माणसं, पुणग्या, पुष्पा सगळी जण इलेली होती बघा. हां, तर आज आमच्या आईचो बड्डे आहे आणि सगळ्यां आमचे बड्डे तुम्ही सगळ्यांचे बघितलं असतात, पण आईचो बघितलाच नसाल. तर चला, आणि बाय पण तुमका आमचा दिसतला आहे बघा.
मी पण राहुल.
गौरव आहे बघा, गौरव, नंदन, पुष्पा, पूनम सगळी इलेली आहेत. चला सगळी तयारी चालली आहे. केक काढा, केक काढा तो. नंदन काढ रे, सरळ घी.
चलो चलो. तो घे, तो तो केक घे.
हे, हे, ऐ, तो- ऐ, तो- तो खया.
नाही हो, त्याच्यात काय नाही.
तो काय?
हो का?
नाही हो.
Do, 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 do.
घे बा, या बघा.
एवढं सोच.
ह्या खाऊ केक खाऊक नाही आवरा.
एवढा ना समोर.
एवढं सोड.
बस आता. ले ले ले.
बिल्डिंग.
हे गौरी आवश्यक बोला येत ना? हा ये.
ए चाकू वाले.
गाणं विचारला गाणं.
आजी बघा, आजी आजी.
चला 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 गो ओवाळ.
दी या कोण तयार केलेला?
पंखो बंद कर रे.
तू दूध प्यावचा म्हणजे सांग सांगतो.
Cake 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 cake.
ए हे
पुढे धावता मम्मी आई काय आई.
उभं काय?
ए जा.
धर. खा साखर.
घे बाय अक्कू.
देत काय?
तुम्ही वास्तविक देव काय होता बघूया आता. लेकीने लेकीने काय लेकीने काय आणल्यानंतर कळक नको.
मी दिलाय काल गुलाबजाम पाठवलं होतं.
सरळ धर, थंय नाही रावतली, हातात दिना थंय. छे. केक आधी बाजूक ठेवतो.
थांब थांब गोवा थांब.
घे.
हम्म.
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 वाढदिवसाच्या तुका खूप खूप शुभेच्छा माझ्याकडसून.
Thank you thank you.
Thank you म्हटलं शाळेतल्या वहिनी.
सांगू.
तरी लक्षात येतं तुम्ही काय मला सांगा दुसरा म्हणतो कोणी
लक्ष त्याचं लक्ष केकावर आहे. त्याका केक आवडता.
बाबू बाबू
एक
साखर पेढा भरवला ना नाही.
चैन बिन घालून.
काय
आम्ही पण पाया पडूया आजचा दिवस.
<laughs> काय हो सांगता?
आजच्या दिवस
आ, वा वा.
ये ये असं काय करत?
ते तकडे अकडे रावा असे.
जरा दिसत ना तकडे काळे बाळे माळे.
कपडे क्लबला
धावा नको.
तकडे नाही आपलं काढलो तो बाहेर लावलं. चित्रगंधा प्रस्तुत.
तीन वेळा फिरव.
ए
त्याचं नाव
छोनू
टोपण नाव सक्की.
हा
छोनू.
कोणा पुढे? नंदीच्या बाबा.
ए बाबा जावा दोघांनी उधारा एकत्र ताट.
एकत्र लय जास्त वेळ काढू नको.
ए सरळ हा
तू आले
ये
सरळ शिस्तीत शिस्तीत धरा.
दोघांनी
हां हळू हळू.
दोघांनी ओवाळा फक्त ओवाळा ओवाळा आणि पाया पडा आजी यांच्या आजी याच्या.
हम्म.
तुम्ही केक माका देत नाही आहात.
घे
ये
हा साखर भरवता. अरे अरे आज्याक आणलास काय? आणलं काय?
पाया पडा.
तुका काय?
शाळेतले बाई आहेत तुमचे.
हो.
मग सरळ चमचो खाली ठेव. हा
तर अशा रीतीने
आणूक नको.
नाही नाही कोला आम्ही दिलेला.
आम्ही शुभेच्छा दिले क सकाळी
हम्म. हे रवा अशी रवा.
बोलायचं नाही.
अरे गाणं नको, मी गाणं म्हणा तुम्ही ना,
गाणं चालू करा.
अरे
आमका म्हणा नाही.
अरे तू खटाय होतो तुझ्या घर
माझ्या भाऊ
गाण्यात कॉपीराईट पडतं.
कोणाचं?
नकडे घे गो जरा.
रवा अशी रवा पाटीरच जा, एकांताही जा, पुणग्याताही जा.
या या नकडे घे.
दोन लेकी बी सांगेल
दोन लेखी बस तू ये.
मी. हा
तू काय या नाही हं?
ए केक हा त्या मनान गायचा बघा.
बघा <laughs> या मेला.
चला चला काप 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 लवकर काप.
हॅपी बर्थडे.
पप्पानं हाता घातलं. हे बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you I, happy birthday to you I, happy birthday to you, happy birthday to you. किती आहे हॅपी बर्थडे म्हणा, भरवा तरी बाप्पानू.
हम्म.
ए जरा जरा भरवा.
ए जरा जरा दरवा.
अरे तिला लय खाणार नाही माका इचे.
तो चाकू खय गेलो खायच्या बाजारात.
गाला कुणी लावला?
केक कसं करायचं ना?
फ्रीजमध्ये ठेवलेलो होतो.
माका वाटलं का माझ्यावर देता.
म्हणून तर ताट झालो.
गौरव का दिगे भरू तिका.
हे मामा गाजरी काय घातलं?
बाबा रे पुष्पाताई बघ एवढं भरवल्या ना.
हे मामा
हं.
ए मागे ती सगळे घेऊन या.
ह्याका दे.
ते प्लॅस्टिकचं डिश काढलं
घे अयोची आहे.
मिशेक लागला.
ए
डिश येईपर्यंत दगड सांडव.
डिश डिश देते ना, हे बघ डिश मोहब्बत हे बघ.
गरम होत, गरम करा.
मग ता खाता ते का सवय आ.
हॅपी बर्थडे आहे करूचच राहुला.
झाला म्हणून सांगते.
Happy birthday, thank
काय
Thank you thank you.
you.
मामा, हे हॅपी बर्थडे कधी देऊ?
मग तर अशा प्रकारे हे बघा बर्थडे झालेलो.
अरे तुम्ही कापू घेऊ की नाही? मी कापू.
हा ते कापता मम्मा, थांब तू धीर धर जरा, तू धीर धर.
मी आता मधला कमळ कापून घेतलं माका.
होय कमळ नको, तू कापू नको, कापतली ठेव. तर अशा प्रकारे बर्थडे झालेला आहे. तुम्ही कुठे चाललात?
नळ चालू नळ चालू करून.
तू सरळ खाली बघ.
होय रे बाबा, मी नाही ए सूर्या नाही तर काय माका घेऊ
गो सुरी दी, सुरी दी गो एक
घे जा.
दी बाबा, सुरी द्या हो. ओ सुरी द्यावा हो.
तसं काय आमका घेऊकच येत नाही तसं सांगत राहा. कळत नाही की आम्ही काय पोरगी सांभाळलीत नाही, नाही झाली म्हणून काय सांभाळलीत
हो <laughs> अहो देवा ती देवा असे काय करतात माका काय कळत नाही आधी.
त्याच्या बा पूर्वा मी तो कोट्टात गेलो बघ.
काय होतं मग धूक नको ती.
मग धू कवी
मग बघू नको. धर.
सुरी तयार करूक लागले वाटतं.
माहित काय
खयचा कमळ आहे ह्या ते
कमळ बिमळ काय नाही ताजी एकत्र.
कमळ माका.
एक तर गिफ्ट नाही आणला आजी एक.
मी गौरी.
हो काय
अचू कवत खरोखरच नको. ए राहून दे ते झालो बड्डे. ए नको आता. त्या गौऱ्यान मनारच घेतल्या आणि त्याका रागच इलो.
त्या गौऱ्याच्या आवश्यक नेऊन दी जा.
ए गौऱ्याच्या मम्मी केक दी जायतो दी जा अजिबात काय
भाई काय तेंका दी.
खोटे पैसे
आईला तो बघा गौरव पैसे
म्हणजे हे नी हे आणत होत.
मग ते चानीत होतास खोटे नोटी.
मी नाही आले होत.
काका सांगत होतो इथे गेलो.
हेंका दी.
माका मधला कमळ.
खोटे नेटी बाईंका देत. ए बापसा केक घे जरा तू, नाही तर मला गुग्याला सांगला.
हे बापसाक नाही
मेलो को केक नाही मामा.
आता ताटली ताटली खा.
भलेच माका तर दोनशे रुपये देणार होतस अरे.
चंदन ही
सलीक ते तू गेलस माका ना
याची
ताटली
सांगता.
तोंडाची चल झाला तर डुंगुरु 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 डुंगुरु.
थांब केक तरी खाऊन दे.
उगं सरळ दे माझ्याकडे, सरळ नाही दिलं.
तू बंगलस रे पेंगडा.
ताटली
डांगा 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 थांब रे जरा.
दे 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 आता दे. अरे आता दे.
आहे
डंगक डंगक.
क्रीम
चला बाबू शलाली ये, शलाली ये.
चल घे काय तू.
चला तुम्ही चला, बाय बाय.
पुन्हा करता ताट जा.
बाय बाय.
अच्छा तो हम चलते.
अरे ताट जा खा जा.
बाबू येतो.
काय येत बाबू?
बाबू तुझ्या तुका नाही तू तुका बापा सांभाळू का.
चला चला तुम्ही चला म्हणून सांग बाबू. हो
अच्छा तो हम चलते.
चला सगळीकडे लावले.
काहीच नाही यार.
टाटा कर, टाटा कर त्यांका.
लोणी कसं जायचं?
पुष्पा वाटेक पण लागला. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या आईचो बड्डे झालेलो आणि बरेच वेळा आमचे सगळ्यांचे बड्डे असतात, बघितलंच असाल, पण तिचो कधी असता मागच्या वेळी मोठं केलो, पण आता घरातल्या घरात केला छोटंसं, सगळीजणं होती आणि बाय पण पहिल्यांदाच होता दिसलेला, दिसला असतात तुमका छोटी.
अगो.
तर चला पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
जा.
अच्छा तो हम चलते
अरे जा खा जा.
बाबू येतो.
काय येतं बाबू?
बाबू तुझ्या तुका नाही तू तुका बापा सांभाळू का?
चला चला तुम्ही चला म्हणून सांग.
अच्छा तो हम चलते.
सगळं सगळीकडे लावले नाही. काहीच नाही यार.